अतिदुर्गम आणि मागास क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मेळघाट क्षेत्राचा औद्योगिक विकास करण्याच्या दृष्टिकोनातून गेल्या पाच दशकांपूर्वी मेळघाट क्षेत्राचे माजी राज्यमंत्री स्वर्गीय दयाराम पटेल यांनी मांडवा येथे एम आय डी सीकरिता जागा निश्चित करून दिली होती. मात्र यानंतर Dharni एम आय डी सीकडे कोणत्याच नेत्याने आणि पदाधिकाऱ्यांनी आपले लक्ष केंद्रित केले नव्हते. परिणामी गेल्या अनेक वर्षांपासून Dharni एम आय डी सीची जागा निकामी पडलेली होती. मेळघाटाचा औद्योगिक विकास साकार करण्याच्या उद्देशाने तसेच आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण व्हावे, सोबतच मेळघाटातील युवा वर्गाला मेळघाटातच हाताला काम मिळावे या प्रमुख उद्देशाने मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी एम आय डी सीला चालना देऊन निकामी पडलेल्या जागी शुक्रवारी विकास कामांची कुदळ मारली असून लवकरच एम आय डी सीच्या जागेवर पक्के रस्ते, गटार, नाली, पाण्याच्या व्यवस्थेसह विद्युत सेवा बहाल केली जाणार आहे. मेळघाट क्षेत्राच्या जवळपास तीनशे गावातील लाखो नागरिकांना, विशेष करून युवा वर्गाला हाताला काम मिळत नसल्यामुळे युवा वर्ग मोठ्या संख्येने परप्रांतामध्ये स्थलांतरित होत होते. म्हणून मेळघाटच्या युवा वर्गाला रोजगाराची संधी मेळघाटाच्या धर्तीवरच उपलब्ध व्हावी याकरिता आमदार राजकुमार पटेल यांनी एम आय डी सीचा विकास करण्याबाबत आश्वासन मेळघाटच्या जनतेला दिलं होतं. आपल्या आश्वासनाला अनुसरून आमदार राजकुमार पटेल यांनी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून Dharni एम आय डी सीकरिता तब्बल एक कोटी नऊ लक्ष रुपयांची मंजुरात करून आणली आहे. या निधीअंतर्गत रोड, गटार, नाली आणि विद्युत सेवा बहाल केली जाणार आहे, ज्याचे रीतसर भूमिपूजन आमदारांच्या हस्ते करण्यात आलं आहे. भूमिपूजन कार्यक्रमाकरिता आमदार राजकुमार पटेल, Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल, माजी उपसभापती जगदीश हेकडे, उपअभियंता संजय विधळे, मांडवा ग्रामपंचायत सरपंच प्रीती कासदेकर, आळा पटेल, राजू कासदेकर, प्रकाश घाडगे, सुपित मालवीय, आमदारांचे स्वीय सहाय्यक रुपेश भारती, ऋषभ गाडगे, अर्पण मालवीय, रोहित पाल यांचेसह शेकडो नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.